गवे ग्रुप ग्रामपंचायत गव्हे निंगळे येथे चौदा व पंधरा आयोगाचं भ्रष्टाचार बावीस दोन हजार बावीसमध्ये उघड झालं आणि त्या अ, भ्रष्टाचारानिमित्त आम्ही गाव ठराविक गावकऱ्यांनी आणि गावाच्या सर्व संबंधितांनी ते भ्रष्टाचार उघडकीस यावं म्हणून तिथे जिथे तहसीलदार, आपला प्रांत, बी डी ओ, सी ओ यांच्याकडे पत्रव्यवहार करून, पोलीस स्टेशनला सगळ्यांकडे पत्रव्यवहार करून सुद्धा ह्या गोष्टीला दोन वर्षे झालेली आहेत, अजून कुणीही लक्ष दिलेलं नाही आणि त्यासाठी आम्हाला या या याच्यासाठी आम्हाला निषेध करण्याची वेळ आलेली.
अं, शासनाकडनं काय तुम्हाला मागणी आहे?
शासनाने एवढीच मान्य की त्याची सखोल चौकशी करून अ, संबंधितावर अ, कायदेशीर कारवाई करावी.
तक्रारी देऊनही सुद्धा याकडे आजपर्यंत दुर्लक्षच होत आले, काय सांगाल?
हा दूर म्हणजे कुणीही लक्ष दिलं नाही. मग काय कुणाचा वर राजकीय वरदहस्त आहे की काय आम्हाला त्याची कल्पना नाही, पण ते अजून अ, शिवणपासून आणि आमच्या चौकशी अ, गुहागरचे तहसीलदार केळकर यांनी येऊन स- स- स्व- स्वतः पाहणी केली. त्या पाहणीत जो अ, सदर हा, सदर दो दोषी आढळून सुद्धा त्याने कुठलंही अ, ब- ब- कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे आप आपण वेळ आलेली.
गावकऱ्यांवर सुद्धा या, या प्रकारे दबाव टाकला जातोय, काय सांगाल?
नाही, गावकऱ्यांवर दबाव म्हणता येणार नाही, परंतु राजकीय राजकीय जे नेते आहेत किंवा काय ते अ, अधि अधिकारी आहेत, सरकारी अधिकारी यांच्यावर असू शकतो अशी आमची शंका आहे.